नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत शुभांगी भडभडे लिखित दीपशिखा कालिदास. तुझं काय? तू पुरुष आहेस, कुठेही जाऊन आपलं जीवन व्यतीत करू शकतोस. पहिलं मन म्हणालं. सत्य आहे, परंतु ती लावण्यवती, विद्वत्वती, वेदवती, तिचं काय? आणि हा प्रश्न मनात येताच तो थबकला. त्यानं मागे वळून राजप्रासादाकडे पाहिलं. उत्तर रात्रीच्या धवल चांदण्यात राजप्रासाद झळाळत होता. वेदवतीचा शोक आणि क्रोध याला आपणच कारण आहोत त्याच्या मनात आलं. तिला दुःख देण्याचा, असत्य सांगून विवाह करण्याचा आपल्याला अधिकारच नव्हता. आपल्या जीवनाचा आता अंतच. नाही, कदापि नाही. दुसरं मन दृढ निश्चयानं म्हणालं. नाही नाही, अंतच जीवनाचा. पहिलं मन प्रबळ झालं आणि तीव्र गतीने त्याची पावलं वेत्रवती नदीच्या दिशेने पळू लागली. दूरवर वेत्रवतीचं पात्र होतं, तरीही नीरव शांततेत तिची साद तिला ऐकू येऊ लागली. जागृत हो वत्सा, जागृत हो. प्रभातीचा सूर्य पूर्व क्षितिजावर प्रगटलाय. कधीचा तू इथे अनौरस पुत्रासारखा एकाकी पडलायस? जागृत हो. प्रगाढ निद्रेत असलेल्या मातृगुप्ताला अंतर्मनाच्या खोल खोल डोहातून साद यावी तशी ती आली होती. एकदा नव्हे, तीन चारदा. कुणाचा तरी स्पर्शही स्कंधाला झाल्याचं जाणवत होतं. संवेदना हलके हलके जागृत होत होत्या, परंतु नेत्र उघडायला तयार नव्हते. तू सुकुशल आहेस, ईश्वर कृपेने तू सुकुशल आहेस, नेत्र उघड. कुणाची तरी वारंवार आज्ञा होती. त्या आज्ञेत जिव्हाळाही होता. मातृगुप्ताने नेत्र उघडले आणि विस्मयचकित झाला. विविध रंगांनी उजळलेल्या आकाशात किरणरज्जू हातात घेऊन येणारे रविराज पूर्व क्षितिजावर प्रगटले होते. वेत्रवतीच्या प्रवाहित जललहरींवर रुपेरी सोनेरी साज होता. आजूबाजूला घनगर्द अरण्य होतं. घनगर्द अरण्यातून नुकतीच जागृत झालेली वेत्रवती हलकेच पदन्यास करत जावं तशी प्रवाहित होत होती. विहंगाचा नाद वातावरणात होता. कुणी आपल्याला जागवलं? या निर्जन अरण्यात आपण एकाकी? तो भयभीत झाला. थरथरत त्याने विचारलं, मला जागृत करणारं कोण आहे? प्रत्यक्ष का दिसत नाही? मी आहे, प्रत्यक्ष असून अप्रत्यक्ष. मला नाही उमगलं. मी साकार आहे तुझ्यातून. मी शक्ती, मी चेतना, मी संवेदना. मला नाही उमगलं. वेत्रवतीच्या प्रवाहात स्वतःला समर्पित करताना तुझ्यातली चेतना संपली होती. शब्द संपले होते. देहात संवेदना नव्हती. देह काष्ठवत व्हावा तसा झाला होता. परंतु मी सचेत होते. मला तुला असं पराजित होऊ द्यायचं नव्हतं. तुझ्यातल्या मीला जागृत ठेवण्याचं कार्य मी करत होते. मी तुझी चेतना, ऊर्जा आणि शक्ती, आदिशक्ती म्हणावं तर. सत्य सांगतो, मला काहीच उमगलेलं नाही. मी कुणीही नाही. मी आहे सचेतन अवस्था, जागृत विचारधारा, वाणीतली सजीवता.
मी आहे संकल्पसिद्धी, मी आनंदयात्री, मीच तुझी मार्गदर्शकही. तुझ्यातल्या मनातल्या शिवशंकराची मीही उपासक आहे. सत्य सांगतोय वारंवार. नाही उमगलीस तू मला, परंतु जी कोणी आहेस तिला मी विनंती करतोय की मला घनघन अरण्यातून मनुष्यवस्तीत घेऊन चल. हे आसपास दूर दूरपर्यंत केवळ अरण्य आहे आणि मला का वाचवलंस? माझ्या जीवनाला अर्थ काय होता? अपमान माझाही झालाय आणि तिची घोर वंचना मी केली होती. आता जीवन प्रयोजन संपल्यागत झालं होतं. वेत्रवतीच्या प्रवाहातून तू इथवर आलास. कालपासून या किनाऱ्यावर आहेस. दिवसांचे क्षण आले आणि गेले, तू सावध नव्हतास. आता सावध झालायस. आणि आता सावध होण्याचं कारण म्हणशील तर ती नियतीची इच्छा असावी. प्रयोजन विचारशील तर ते तुलाच अनुभूतीनं जाणून घ्यावं लागेल. किंबहुना जीवन प्रयोजन सिद्ध करण्यासाठी नियतीनं तुला ही संधी दिली असावी. परंतु ह्या एकाकी निर्जन मार्गातून मी जावं तरी कुठे? हे तू स्वतःचं स्वतः ठरव. चालणाऱ्यानं आपली पाऊलवाट स्वतःच शोधावी लागते आणि ती चालत राहिल्यास तुला कळेल. म्हणजे तू माझी अंतरंग शक्ती, चेतना, संवेदना असूनही मला काहीच सांगणार नाहीस असंच ना? तू पावलं टाकायला तर सुरुवात कर. जागृत केलं ना, झालास ना तूही जागृत, आता मार्गही मिळेल. मातृगुप्त हसला. दोन मनातले हे संवाद ही आजची स्थिती नव्हती. त्याची दोन्ही मनं तितकीच सजग होती. एक आशंकित, दुसरं संजीवक. ही मनं एकमेकांच्या जवळ असायची. कधी त्यांच्यात संघर्ष नव्हता. पण प्रबळ व्हायचं एखादं मन की दुसरं मन त्याला सावरायचं. मातृगुप्त उठला. दोन्ही बाजूला अरण्य, समोर पूर्वेला पर्वत, मागे समतल प्रदेश. कदाचित ह्या समतल प्रदेशात वस्ती असावी. वेत्रवतीच्या किनाऱ्यावर ही वस्ती सहज असणं संभव आहे. म्हणून सूर्याला पाठीवर घेऊन मातृगुप्त समतल प्रदेशाकडे वेत्रवतीच्या काठाकाठानं जाऊ लागला. किती भयावह होती ती निर्जनता. तशीच ती गूढही होती, अत्यंत रमणीय पण होती. आकाशाला हात लावू पाहणारे वृक्ष जणू आपल्या आकांक्षा पूर्ण करू पाहत होते. शीळ घालत येणारा समीर वातावरणात नाद निर्माण करत होता. निसर्गाचं हे गूढ लावण्य कुणासाठी निर्माण केलं असावं? तसं तर सारंच खरं रमणीय होतं. सारा उजळलेला आसमंत होता. अविरत प्रवाहित होणारी वेत्रवती होती. चालता चालता त्याची पावलं थबकली. त्याला आठवली ती रात्र वेदवतीच्या राजप्रासादातली. आणि त्यांनी वाचलं, का, कशासाठी? आणि ह्या अरण्यातल्या वृक्षांप्रमाणे आपण उभं राहायचं? कशाला वेत्रवतीसारखं चालत राहायचं? कुणासाठी? ना माता ना पिता, ना सखा ना सहचर, ना स्वतःला समर्पित करणारी अर्धांगिनी, ना कोणीही. अर्ध्या मार्गावर एकाएकी आकाशच बरसावं आणि पुढचा मार्ग खंडित व्हावा तसंच झालं होतं.
मातृगुप्त चालत होता. विचारचक्रही चालू होती. एकाएकी त्याला जाणवलं, उदरात क्षुधा जाणवते, इतकी की पुढं पाऊल टाकणं कठीण व्हावं. इथे क्षुधापूर्ती करणार कोण? एका वृक्षाला टेकून बसला. आता इथे मृत्यू आला तरी कुणीही येणार नाही. काल परवा असलेला मातृगुप्त वेत्रवतीच्या प्रवाहाने किनाऱ्यावर आणला गेला होता. आता पुन्हा तो अज्ञाताच्या प्रवासाला एकाकी निघालाय. कधीही कुणालाही ज्ञात होणार नाही. माध्यान्ह झाली. वृक्षाच्या सावलीतही सूर्याची दाहकता जाणवत होती. नेत्रासमोर अंधार, मनात दाट नैराश्य. त्याने स्वतःला धरणीवर झोकून दिलं आणि संपलं. कदाचित संपण्याची संवेदना कशी असते ह्यासाठीच आपला जन्म असावा. अभिशाप घेऊन आपला जन्म असावा. त्याच्या नेत्रातून अश्रू ओघळत राहिले आणि त्या तप्त जमिनीवर आता उठण्याचं त्राण त्याच्या देहातही नव्हतं. अभिशाप, केवळ अभिशाप आहे आपल्या जीवनाला. त्याचं मन भरून आलं. कोण, कुठले आपण? त्या कर्णाला सतत प्रश्न पडायचे, तसेच आपल्यालाही पडतात. आपण कोण आहोत? आपले विचार आचार शुद्ध आहेत. अन्यायाची असत्याची मनातून जाणीव आहे. वाणी संवादिनी आहे. मुखावर उच्च कुळातला असल्याचे भाव आहेत. मग आपण कोण याचा अंदाजही करता येऊ नये. पण सतत मनात यावं की आपण गोपालक नाही. आपलं कुल, गोत्र, वंश हे सारं अज्ञात आहे. आणि आज कर्णाप्रमाणे आपल्याला अभिशापही मिळाला आहे. तो अवहेलना, अपमान, तिरस्कार, संपूर्ण भविष्यच अंधारून जावं असा. खरं तर काय अपराध होता कर्णाचा? अधिरथ सूत, सारथी पुत्र म्हणून त्याला वेदविद्या, अस्त्रविद्या नाकारली. एकलव्याप्रमाणे एकांतीच त्यानं ती अधिकाधिक ग्रहण केली आणि त्याचा प्रतिस्पर्धी केवळ अर्जुनच राहिला. ब्रह्मास्त्र शिकण्यासाठी परशुरामाकडे गेला तेव्हा त्यांनी ते असत्याने मिळवण्याचा प्रयत्न झाला म्हणून संपूर्ण ब्रह्मास्त्रविद्या शाप देऊन त्याला निष्प्रभ केलं. असा अपराध तरी कोणता होता? गुरुनं ज्ञान द्यावं की अभिशाप द्यावा? सारंच अनाकलनीय होतं. आपण असत्यानं पण कुमारसेन आणि महामंत्री यांच्या सांगण्यावरून जे केलं ते प्रेरित होऊन असत्याला पचवून पुढे गेलो तर काय, जीवनाचं रथचक्रच धरतीनं सामावून घ्यावं तसंच झालं. मनातून मातृगुप्त विषण्ण झाला. सूर्याच्या उष्णतेनं त्याचा कंठ सुकला होता. वृक्षाखालून उठण्याचं त्राण नव्हतं. समोर वेत्रवती नदी होती. तिथवर जायलाही देहात त्राण नव्हतं. राजप्रासादातून बाहेर पडायला दोन दिवस झाले होते. जठराग्नी व्याकुळ झाला होता. पण आता सारं संपलंच ही एकमेव भावना त्याच्या देहा मनाला लपेटली होती. असंच एकाकी ह्या विजनवासात मृत्यू. त्याचं मन भरून आलं. नाही, असं होता कामा नये. आत्महत्या जरी नसली तरी हा जीवनाचा पराजय आहे. आणि कारण कुणीही असलं तरी देह आपला आहे, जीवन आपलं आहे. आपणच का असं गलितगात्र व्हायचं?
रथचक्र धरतीत रुतून बसलं म्हणून कर्ण अश्रू ढाळत बसला नव्हता. त्यानं हाती शस्त्र घेण्याचा, निर्धाराने युद्ध करण्याचा प्रयत्न केला. आपल्यालाही पराजित होऊन चालणार नाही. असा एकाकी मृत्यू, अपमानित मृत्यू नकोय. आपल्याला कर्णासारखं वारंवार उठून उभं राहायला हवंय. आपला भूतकाळ अंधारात, भविष्यकाळ अंधारात असला तरी वर्तमानकाळ आपल्या हाती आहे. कदाचित आता हलकेच उतरणारी संध्याकाळ उद्याच्या प्रभातीचा मार्ग दाखवू शकेल. तो निर्धारानं उठला. किरणांचे अश्व आपल्या रज्जूंनी सावरत सूर्य संध्येच्या प्रासादाकडे निघाला होता. उदयाचली येणारा बालसूर्य, उषेच्या रंगमहाली येणारा, तारुण्याच्या प्रदेशात प्रवेश करणारा तो सूर्य, माध्यान्हीचा प्रौढ प्रगल्भ सूर्य आणि आता सायंकालीन सखी संध्येच्या राजप्रासादात प्रवेश करणारा परिपूर्ण सूर्य. मातृगुप्ताच्या मनात आज प्रथमच सूर्याचा हा प्रवास झाला. उषा किंवा संध्या त्याच्या आयुष्यात सहचरी कधीच नव्हत्या. तो चालत राहिला आकाशभर एकाकी. प्रातःकालीन रम्य रूपात सहभागी होणारी उषा पुढच्या काळात त्याची सहचरी नव्हती आणि संध्येच्या प्रासादात गेल्यावर त्याच्या दिवसभराच्या अथक परिश्रमांनी चालत राहताना त्याचं एकाकीपण तिने कदाचित जाणलंही नसेल. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.